स्वीकृत नगरसेवक पदावरून राजकीय हालचालींना वेग, मातंग समाजाच्या नाराजगीकडे परिचारक कुटुंबाचे लक्ष. पंढरपूर नगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीनंतर आता स्वीकृत नगरसेवक पदासाठीची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अनेक इच्छुक कार्यकर्त्यांनी पांडुरंग परिवाराचे नेते, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक, चेअरमन उमेश परिचारक तसेच युवक नेते प्रणवदादा परिचारक यांच्याकडे स्वीकृत नगरसेवक पदासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याचं चित्र दिसत आहे. नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सतरामध्ये मातंग समाजाला उमेदवारी न दिल्यामुळं या समाजात मोठी नाराजगी निर्माण झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर ज्येष्ठांचा सन्मान राखत युवकांना संधी द्यावी अशी मागणी पुढे येत असून अनेक युवक कार्यकर्ते परिचारक कुटुंबाकडे स्वीकृत नगरसेवक पदासाठी आग्रह धरत आहेत. दरम्यान युवक नेते विशाल तूप सौंदर हे मागील अनेक दिवसांपासून पांडुरंग परिवारासोबत काम करत असून अल्पावधीतच त्यांनी परिचारक कुटुंबासोबत एक घनिष्ठ नातं निर्माण केलंय. त्यांच्या जोरावर काल त्यांनी शिष्टमंडळासह माजी आमदार प्रशांत परिचारक, चेअरमन उमेश परिचारक व इतर प्रमुख नेत्यांची भेट घेतली. स्वीकृत नगरसेवक पद देऊन मातंग समाजाची नाराजगी दूर करावी तसेच युवकांना प्रतिनिधित्वाची संधी द्यावी अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली. यावेळी परिचारक यांनी मातंग समाजाच्या भावना लक्षात घेत मातंग समाजाची नाराजगी शंभर टक्के दूर केली जाईल असं आश्वासन दिल्याचे सांगितले असून युवक नेते विशाल तुपसौंदर यांना सकारात्मक संकेत मिळाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. स्वीकृत नगरसेवक कोण होणार याकडे आता संपूर्ण पंढरपूर शहराचं लक्ष लागले असून येत्या काळात परिचारक कुटुंबाचा निर्णय स्थानिक राजकारणाची दिशा ठरवणारा ठरणार असल्याचं बोललं जात आहे.